काळू भोपळा, एक भूत. डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटं, शांत आणि साधं गाव. गावातील माणसं मेहनती होती. शेती करायचे, गुरं सांभाळायचे आणि सायंकाळी एकमेकांशी गप्पा मारायचे. पण या गावाला एक वेगळीच ओळख होती. गावाच्या पूर्वेला असलेल्या जंगलात एक भूत राहत असे. लोक म्हणायचे, त्याचं नाव होतं काळू भोपळा. कोणी म्हणायचे तो शेतकऱ्याचा मित्र आहे, तर कोणी म्हणायचे तो रागीट आहे आणि रात्री रस्त्यावर भटकणाऱ्यांना त्रास देतो. काळू भोपळ्याच्या गोष्टी गावातल्या प्रत्येक घरात सांगितल्या जायच्या. म्हातारी माणसं मुलांना सांगायची, रात्री जंगलात जाऊ नका, नाहीतर काळू भोपळा तुम्हाला त्याच्या कंदिलात बंद करेल. आणि मग मुलं घाबरून घरातच बसायची. पण या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या, हे कोणालाच माहीत नव्हतं. गावातील एकच व्यक्ती होती, जी या गोष्टींवर विश्वास ठेवायची नाही. ती म्हणजे रघु. रघु हा गावातला तरुण शेतकरी होता. उंच, धिप्पाड आणि निर्भय. तो म्हणायचा, भूत-प्रेत हे सगळं फालतू आहे. माणसांनीच या गोष्टी बनवल्या आहेत. गावातले लोक त्याला टाळायचे. कारण त्याचं असं बोलणं त्यांना आवडायचं नाही. पण रघुला त्याची पर्वा नव्हती. तो आपलं शेत सांभाळायचा आणि रात्री उशिरापर्यंत काम करायचा. एके दिवशी गावात एक अनपेक्षित घटना घडली. गावाच्या पाणवठ्यावर एका शेतकऱ्याचं बैल हरवलं. ते बैल रात्री बांधलेलं होतं, पण सकाळी ते आणि त्याची दोरी दोन्ही गायब झाले होते. गावात खळबळ उडाली. कोणी म्हणालं, हा काळू भोपळ्याचा कारनामा आहे. तर कुणी म्हणायचे, नाही, कुणीतरी चोरून नेलं असेल. रघुला हे सगळं हास्यास्पद वाटलं. तो म्हणाला, मी आज रात्री जंगलात जाऊन पाहतो, खरं काय ते कळेल. गावातल्या सरपंचाने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. रघु, तू उगाच तिथे जाऊ नकोस. काळू भोपळा तुला सोडणार नाही, असं तो म्हणाला. पण रघु हसला आणि म्हणाला, जर तो भोपळा मला भेटला तर मी त्याला माझ्या शेतात कामाला लावेन. असं म्हणून तो संध्याकाळी जंगलाच्या दिशेने निघाला. त्याच्या खांद्यावर कुऱ्हाड होती आणि हातात एक कंदील होता. जंगलात शिरताच त्याला एक वेगळीच शांतता जाणवली. झाडं उंच होती आणि त्यांच्या फांद्या आकाश झाकून टाकत होत्या. चंद्राचा प्रकाश जमिनीवर पोहोचतच नव्हता. रघु हळूहळू पुढे सरकत होता. त्याला काही अंतरावर एक मोठा पाणवठा दिसला. तो गावातला नव्हता.
पण त्याच्या आजूबाजूला पाण्याच्या खुणा होत्या. त्याने कंदील उंच केला आणि पाहिलं तर तिथे एक बैल उभा होता. तोच हरवलेला बैल. रघु जवळ गेला आणि बैलाला हाक मारली. पण बैल हलला नाही. त्याने नीट पाहिलं तर बैलाच्या पायाला दोरी नव्हतीच. त्याला आश्चर्य वाटलं. तो बैलाला हात लावणारच, इतक्यात त्याला एक हलकासा आवाज ऐकू आला, जणू कुणीतरी हसत होतं. रघुने मागे वळून पाहिलं, पण कोणीच नव्हतं. त्याला वाटलं, कदाचित वारा असेल. पण तेवढ्यात त्याच्या कंदिलाची ज्योत मंद पडली आणि अंधारातून एक आकृती बाहेर आली. ती आकृती उंच होती आणि तिच्या डोळ्यांवर एक भोपळ्यासारखं काहीतरी होतं. रघुच्या हातातली कुऱ्हाड खाली पडली. तो घाबरला नाही, पण त्याला आश्चर्य वाटलं. ती आकृती म्हणाली, "रघु, तू मला शोधायला आलास का?" तिचा आवाज खणखणीत होता, पण त्यात एक गोडवा होता. रघु म्हणाला, "तू कोण आहेस आणि हा बैल तूच घेतलास का?" ती आकृती हसली आणि म्हणाली, "मी काळू भोपळा आहे. पण मी भूत नाही. मी या जंगलाचा रक्षक आहे. हा बैल इथे चुकून आला होता आणि मी त्याला परत देणारच होतो. पण तू आलास, म्हणून मला तुझ्याशी बोलायचं होतं." रघुला काही कळेना. तो म्हणाला, "तू भूत नाहीस? मग गावात तुझ्या या गोष्टी का सांगतात?" काळू भोपळा म्हणाला, "लोकांना भीती हवी असते. ती भीती त्यांना जंगलापासून दूर ठेवते. हे जंगल माझं घर आहे आणि मी इथल्या प्रत्येक प्राण्याचं रक्षण करतो. पण गावातले लोक इथे येऊन झाडं तोडतात, शिकार करतात. म्हणून मी कधीकधी त्यांना घाबरवतो." रघु विचारात पडला. त्याला आता काळू भोपळ्याचं खरं रूप कळलं होतं. तो म्हणाला, "मग तुला काय हवंय माझ्याकडून?" काळू भोपळा म्हणाला, "तू गावातल्या लोकांना सांग की हे जंगल आमचं आहे. त्यांनी इथे येऊन नुकसान करू नये. जर त्यांनी माझी मर्यादा पाळली, तर मी त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं करीन." रघुने मान डोलावली. त्याने बैलाला घेतलं आणि गावाकडे निघाला. दुसऱ्या दिवशी त्याने गावात सगळ्यांना एकत्र बोलावलं आणि काळू भोपळ्याची गोष्ट सांगितली. सुरुवातीला लोकांना विश्वास बसला नाही, पण रघुच्या बोलण्यातली खात्री पाहून ते थांबले. सरपंच म्हणाला, "ठीक आहे, आपण जंगलाला हात लावणार नाही." काही दिवसांनी गावात एक चमत्कार झाला. गावाच्या जवळच एक झरा वाहू लागला. पाण्याची टंचाई संपली आणि शेतात पीकं जोमाने वाढू लागली. गावकऱ्यांना समजलं की हे काळू भोपळ्याचा आशीर्वाद आहे.
तेव्हापासून गावातली लोककथा बदलली. आता काळू भोपळा हा भूत नव्हता, तर गावाचा रक्षक बनला. रघुचंही आयुष्य बदललं. तो आता गावातला नायक झाला होता. पण त्याला एक गोष्ट कायम लक्षात राहिली. काही गोष्टींचं रहस्य उलगडलं तरच त्याचं खरं रूप समजतं.